नमस्कार. आज आपण एका अशा प्रवासाबद्दल बोलणार आहोत जिथे निसर्ग, साहस आणि अध्यात्म यांचा अंग एक विलक्षण संगम अनुभवायला मिळतो. आपला आजचा विषय आहे नर्मदा परिक्रमा. आजची आपली चर्चा मुख्यत्वे ANN News Network एका लेखावर आधारित आहे. म्हणजे यात एका व्यक्तीने नुकताच डिसेंबर दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस या काळात पूर्ण केलेल्या नर्मदा परिक्रमेचा अगदी तपशीलवार अनुभव सांगितलाय. तर आज आपण काय करूया की या परिक्रमेचं नेमकं स्वरूप काय आहे, त्यामागची श्रद्धा किती खोलवर रुजलेली आहे, तिचे नियम किती कठोर आहेत आणि आव्हानं कोणती आहेत, हे सगळं समजून घेऊया. सुरुवात करूया त्या जयघोषाने जो परिक्रमेचा आत्मा आहे, नर्मदे हर. हा केवळ एक जयघोष नाहीये, एक मंत्र आहे, एक ऊर्जा आहे जी लाखो लोकांना नर्मदेशी जोडते. याला फक्त प्रवास न म्हणतात तपश्चर्या का म्हणतात तेच बघूया आज. तर ही नर्मदा परिक्रमा म्हणजे नेमकं काय? फक्त नदीच्या काठाने हजारो किलोमीटर चालणं आहे का? मला वाटतं नाही, त्याहून खूप जास्त काहीतरी आहे. हा स्वतःच्या आत डोकावून पाहण्याचा एक मार्ग आहे असं म्हणता येईल. स्वतःच्या मर्यादा, शारीरिक आणि मानसिक, त्या ओळखून पुढे जाण्याची प्रक्रिया, भौतिक जगापासून दूर स्वतःच्या अस्तित्वाच्या मूळ स्रोताकडे जाण्याचा एक प्रयत्न.
अगदी बरोबर बोललात. नर्मदेला रेवा असंही म्हणतात बरं का. भारतातल्या सात पवित्र नद्या आहेत, त्यापैकी ही एक.
हम्म.
पण तिचं वैशिष्ट्य म्हणजे ही एकमेव नदी आहे जिची परिक्रमा केली जाते.
अच्छा, हे महत्वाचं आहे.
हो, बाकी नद्यांमध्ये स्नान करण्याचं महत्त्व आहे, पण प्रदक्षिणा फक्त नर्मदेची.
हम्म.
त्यामुळे तिचं आध्यात्मिक महत्त्व खूप खोल आहे. पुराणात तर बऱ्याच कथा आहेत.
हम्म.
एक म्हणजे तिचा जन्म भगवान शिवाच्या घामातून म्हणजे स्वेदातून झाला असं मानतात.
ओहो, म्हणून शिवपुत्री किंवा शिवतनया.
अगदी. आणि तिला मोक्षदायिनी सुद्धा म्हणतात. एक प्रसिद्ध श्लोक आहे, पुण्या कणखले गंगा कुरुक्षेत्रे सरस्वती ग्रामे वा यदि वारण्ये पुण्या सर्वत्र नर्मदा.
हम्म.
म्हणजे गंगेचं पुण्य कनखलमध्ये, सरस्वतीचं कुरुक्षेत्रात, पण नर्मदा ती गावात असो वा जंगलात सगळीकडे पुण्यदायी. आणि असंही म्हणतात की गंगेत स्नान, यमुनेचं सात दिवस किंवा सरस्वतीचं तीन दिवस जलपान यातून जेवढं पुण्य मिळतं तेवढं नर्मदेच्या केवळ दर्शनाने मिळतं.
बापरे, फक्त दर्शनाने. आणि यातली ती संकल्पना हर कंकर शंकर ही तर खूपच विलक्षण वाटते. म्हणजे प्रत्येक दगडात देवत्व पाहणं.
हो, नक्कीच. ही नर्मदेची सर्वात मोठी ओळख आहे. तिचं वेगळेपण आहे. नर्मदेच्या प्रवाहातून आलेला प्रत्येक गोल गुळगुळीत दगड म्हणजे कंकर, तो स्वयं भगवान शंकराचं रूप मानलं जातं, शिवलिंग.
हम्म.
याला बाणलिंग म्हणतात आणि हे स्वयंभू आहेत.
म्हणजे प्राणप्रतिष्ठेची गरज नाही.
अजिबात नाही. ते नैसर्गिकरित्याच पवित्र आणि पूजनीय आहेत. म्हणूनच तर तो जयघोष आहे, नर्मदे हर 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 कंकर शंकर. आणि म्हणून परिक्रमावासी नदीच्या पाण्यालाच नाही तर तिच्या प्रत्येक कणाला, दगडाला आदर देतात. इतकंच नाही, पितृमुक्तीसाठी सुद्धा नर्मदेचं खूप महत्त्व आहे.
अच्छा.
तिच्या काठावर श्राद्ध तर्पण केलं की पितरांना सद्गती मिळते अशी दृढ श्रद्धा आहे. म्हणून ही परिक्रमा म्हणजे एक जिवंत तपश्चर्याच आहे. खूप कष्ट आहेत, नियम कडक आहेत, स्वतःच्या आवडीनिवडी बाजूला ठेवायच्या, अहंकार, आसक्ती यांचा त्याग करायचा. यातून मग साधकाची आध्यात्मिक उन्नती होते. ही फक्त बाहेरची यात्रा नाहीये, आतमध्ये शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे.
हो, हे तुमच्या बोलण्यातून जाणवतंय की ही एक कठोर साधना आहे. तुम्ही म्हणालात तसे नियम पाळावे लागतात. यातला सगळ्यात महत्वाचा आणि कदाचित सर्वात कठीण नियम कोणता?
नियम तर अनेक आहेत, पण सर्वात महत्वाचा आणि कटाक्षाने पाळला जाणारा म्हणजे नर्मदेचं पात्र, म्हणजेच तिथं प्रवाह कधीही ओलांडायचा नाही.
ओलांडायचा नाही म्हणजे?
हो, आणि इतकंच नाही तर तिच्या उपनद्यांचं पात्रसुद्धा ओलांडायचं नाही.
अरे बापरे, मग कसं करतात?
समजा एखादी उपनदी आडवी आली तर तिच्या उगमाच्या दिशेने चालत जायचं. जिथे तिचा प्रवाह अगदी लहान असेल किंवा ओलांडायची गरज पडणार नाही तिथून पार करून पुन्हा नर्मदेच्या काठावर यायचं.
म्हणजे खूप चालावं लागत असेल अतिरिक्त.
हो, खूप अंतर वाढतं त्याने. पण हा नियम म्हणजे नर्मदेप्रती निष्ठा आणि साधनेतील शिस्त दाखवतो.
हा नियमच खूप काही सांगून जातो. दुसरे महत्वाचे नियम काय आहेत?
हम्म, अनेक आहेत. शारीरिक आणि मानसिक शुद्धतेसाठी महत्वाचे आहेत. परिक्रमा काळात म्हणजे ते चार ते सहा महिने किंवा जास्तही लागतात, पूर्ण ब्रह्मचर्य पाळणं, नेहमी सत्य बोलणं, आचरण एकदम सात्विक, म्हणजे आहारात कांदा लसूण नाही, मांसाहार नाही, मद्यपान किंवा कुठलंही व्यसन नाही.
हं. अच्छा.
यातून ती आध्यात्मिक ऊर्जा टिकून राहते, मन शुद्ध राहतं.
आणि असंही ऐकलंय की सोबत फार काही ठेवायचं नसतं, कमीत कमी वस्तूंमध्ये राहायचं. त्याला काहीतरी म्हणतात ना?
बरोबर, त्याला अकिंचन वृत्ती म्हणतात.
अकिंचन.
म्हणजे ज्याच्याकडे काही नाही, गरजेपुरते कपडे, आवश्यक वस्तू एवढंच, जास्त पैसे नाहीत, मौल्यवान वस्तू नाहीत, पोटापाण्यासाठी मुख्यत्वे भिक्षा, मधुकरी म्हणतात त्याला.
मधुकरी
म्हणजे गावात जाऊन अन्न मागायचं. हो, गरजेपुरतं. किंवा मग मार्गावर आश्रम आहेत तिथे सदावर्त मिळतं, म्हणजे शिधा किंवा अन्न. ही वृत्ती म्हणजे भौतिक गोष्टींवरची आसक्ती कमी करण्याचा प्रयत्न आहे, वैराग्याचा भाग आहे.
म्हणजे ही अकिंचन वृत्ती फक्त वस्तूंबद्दल नाही तर मानसिक गरजा कमी करण्याबद्दल पण आहे.
अगदी बरोबर. ती मानसिक पातळीवर जास्त महत्वाची आहे.
मग अशा परिस्थितीत रोजची दिनचर्या कशी असते?
बऱ्यापैकी ठरलेली असते. सकाळी लवकर, शक्यतो सूर्योदयापूर्वी उठायचं, नर्मदेत स्नान, मग तिची पूजा, आरती.
हं.
मग आपापल्या श्रद्धेनुसार जप, ध्यान वगैरे, आणि मग चालायला सुरुवात. दुपारपर्यंत चालून मग कुठेतरी विश्रांती, मधुकरी किंवा आश्रमात जीवन. आणि शक्य असेल तर जिथे मुक्काम आहे तिथे आश्रमात किंवा गावात थोडी सेवा करणं.
सेवा करणं म्हणजे?
म्हणजे साफसफाई किंवा इतर कामात मदत करणं, हा पण एक भाग असतो. आणि सगळ्यात महत्वाचा पैलू, अहंकाराचा त्याग. परिक्रमेत तुमचं नाव, गाव, पद, शिक्षण सगळं विसरायचं.
खरंय.
हो. तुमची ओळख फक्त नर्मदा परिक्रमा वासी, नर्मदे हर हाच परिचय. क्रोध, मोह, मत्सर, लोभ यावर नियंत्रण ठेवणं अपेक्षित आहे. सगळ्यांशी नम्रतेने वागायचं.
हे सगळं ऐकून खरंच थक्क व्हायला होतंय. म्हणजे किती कठोर साधना आहे ही. आणि पादत्राणांबद्दल काय नियम आहे? हजारो किलोमीटर चालायचे म्हणजे चप्पल किंवा बूट?
तसं बघायला गेलं तर अनेक कठोर साधक आजही अणवाणी चालतात. ती एक तपश्चर्याच मानतात.
बापरे, अनवाणी!
हो, पण आता प्रत्येकाची शारीरिक क्षमता वेगळी असते, त्यामुळे अलीकडे क्षमतेनुसार पादत्राणे वापरायला परवानगी आहे. पण त्यातही नियम आहे. चामड्याची वस्तू नाही चालत.
अच्छा, चामड्याची चप्पल, बूट, पट्टा
नाही, बरोबर. त्यामुळे रबर किंवा कापडाची पादत्राणे वापरतात.
हा सगळा प्रवास साधारण साडेतीन हजार ते साडेतीन हजार किलोमीटरचा, आणि तोही पायी. हे ऐकल्यावरच कळतंय की आव्हान किती मोठं असेल. सोपं नक्कीच नाहीये हे.
अजिबात नाही. शारीरिक आणि मानसिक कसोटी आहे ही अक्षरशः. परिक्रमा सुरू होते अमरकंटकला, मध्य प्रदेशात, नर्मदेचा उगम. सुरुवातीचा मार्ग तर डोंगराळ आहे, घनदाट जंगलं आहेत.
हम्म.
उंच डोंगर, खडकाळ वाटा, खोल दर्या, सगळं पार करावं लागतं. हवामान पण बदलतं, कधी थंडी, कधी ऊन.
हो, आणि लेखात शूलपाणीच्या जंगलाचा उल्लेख आहे.
हम्म.
तो मार्ग खूप खडतर आणि धोकादायक पण मानला जातो असं ऐकलंय.
हो, तो भाग आव्हानात्मक आहेच. परिक्रमेतला एक कठीण टप्पा मानतात त्याला. घनदाट जंगल आहे, आदिवासी भाग आहे, भौगोलिक परिस्थिती पण जरा वेगळी, त्यामुळे तिथे चालणं कठीण जातं.
हम्म.
पूर्वी थोडी असुरक्षितता होती, पण आता परिस्थिती बरीच सुधारली आहे. पण आव्हान फक्त डोंगराचं किंवा जंगलाचं नाही.
हम्म.
जेव्हा परिक्रमा गुजरातच्या सपाट प्रदेशात येते ना, तेव्हा ते रखरखीत ऊन आणि धुळीचे रस्ते, त्यावर किलोमीटर आणि किलोमीटर चालणं, ते पण तितकंच कठीण आहे.
हो, कल्पना करणंही अवघड आहे. रोज साधारण वीस पंचवीस किलोमीटर चालणं, त्यामुळे पायाला फोड येणं, स्नायू दुखणं, प्रचंड शारीरिक वेदना, हे सगळं सहन करताना मानसिक थकवा पण येत असणार नाही का?
नक्कीच येतो.
एकटेपणा पण जाणवत असेल कधी कधी?
हो, रोज तेच रुटीन चालत राहणं, कधी मार्गात कुणी नसतं सोबतीला, एकटेपणा येतो. शारीरिक वेदना आणि थकवा यामुळे मानसिक थकवाही येतो. कधीकधी कठीण परिस्थिती येते, अन्न पाणी मिळत नाही, मुक्काम मिळत नाही, तेव्हा मन खच्च होऊ शकतं.
हम्म.
पण अशा प्रत्येक वेळी म्हणतात ना, फक्त नर्मदेवरची श्रद्धाच परिक्रमावासीला पुन्हा उभं करते, तीच पुढे चालण्याची प्रेरणा देते. हा अनेकांचा अनुभव आहे.
आणि जंगलातून किंवा निर्मनुष्य भागातून जाताना जंगली प्राण्यांचा धोका तोही असतोच ना?
हो, तो धोकाही असतो. विशेषतः घनदाट जंगलात साप, विंचू, कधीकधी इतर प्राणी. त्यामुळे शक्यतो रात्रीचा प्रवास टाळतात. अंधार पडायच्या आधी जवळच्या गावात किंवा आश्रमात पोचणं सुरक्षित.
अन्न पाण्याची सोय कशी होते? दुर्गम भागात नेहमीच आश्रम किंवा गाव मिळेल असं नाही?
बरोबर. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. अनेक दुर्गम भागात वेळेवर अन्न पाणी मिळेलच याची खात्री नसते. म्हणून बरेच जण खबरदारी म्हणून सोबत थोडं गूळ, शेंगदाणे किंवा सत्तूचं पेट असं काहीतरी ठेवतात.
अच्छा, म्हणजे अगदीच काही नाही मिळालं तर?
हो, पण गंमत म्हणजे, किंवा हा श्रद्धेचा भाग म्हणा, बहुतेक जण सांगतात की कितीही कठीण प्रसंग आला तरी नर्मदा मैया उपाशी नाही ठेवत. कुठून ना कुठून अगदी अनपेक्षितपणे मदत मिळतेच.
खरं?
हो, त्या लेखातल्या व्यक्तीने पण लिहिलंय की एकदा दोन दिवस फारसं खायला मिळालं नाही आणि तिसऱ्या दिवशी एका लहानशा गावात एका झोपडीतून एक बाई पुढे आली आणि गरमागरम भाकरी आणि गूळ दिला.
अरे वा!
हो, अशी अनपेक्षित मदत त्यांना अनेकदा मिळाली असं ते म्हणतात.
म्हणजे या सगळ्या कष्टांमध्ये आणि आव्हानांमध्ये असे हृदयस्पर्शी अनुभवही नक्कीच येत असणार, जे प्रवासाचं सार्थक करत असतील.
निश्चितच, हेच अनुभव तर खरी ऊर्जा आहेत परिक्रमेची. आश्रमातला तो निवारा, गावकऱ्यांनी प्रेमाने दिलेली ती मधुकरी, अनोळखी असूनही नर्मदे हर म्हटल्यावर आपुलकीने चौकशी करणारे लोक किंवा इतर परिक्रमावासियांसोबतचे संवाद, या सगळ्यामुळे प्रवासातले कष्ट खूप हलके होतात.
हम्म हम्म.
आणि सगळ्यात मोठी शिकवण म्हणजे कमीत कमी गरजांमध्ये किती आनंदी आणि समाधानी राहता येतं हे हा प्रवास शिकवतो.
लेखक ज्या व्यक्तीचा अनुभव आहे ते म्हणतात की परिक्रमा पूर्ण करून घरी परतल्यावर सुद्धा त्यांचं मन आणि आत्मा जणू अजून नर्मदेच्या काठावरच आहेत. शारीरिक प्रवास संपला, पण मानसिक प्रवास सुरूच आहे.
हो, आणि ते असंही म्हणतात की हा अनुभव शब्दात मांडणं खूप कठीण आहे. परिक्रमेने त्यांना स्वतःकडे आणि जीवनाकडे बघण्याचा एक अगदी नवीन दृष्टिकोन दिला.
नवीन दृष्टिकोन?
हो, लहानसहान गोष्टीतला आनंद कसा शोधायचा हे शिकवलं. संयम, सहनशीलता खूप वाढवली. निसर्गावरचा आणि श्रद्धेवरचा विश्वास तर खूप अधिक दृढ झाला. म्हणजे ही परिक्रमा फक्त एक शारीरिक प्रवास नाहीये, ती एक खोल मानसिक आणि आत्मिक परिवर्तन घडवते. गरजा कमी झाल्या की समाधान वाढतं, हा सगळ्यात मोठा धडा आहे कदाचित. खरं तर ही परिक्रमा फक्त भारताच्या हृदयातून जाणारी एक भौगोलिक यात्रा नाहीये, तर ती प्रत्येकाला स्वतःच्या हृदयाशी जोडणारी एक आत्मिक यात्रा आहे.
हम्म.
म्हणूनच म्हणतात की परिक्रमा संपल्यावर प्रवास संपत नाही, तर तिथून खऱ्या अर्थाने एका नवीन प्रवासाची सुरुवात होते, आत्मशोधाची, साधेपणाची आणि कृतज्ञतेची.
तर आज आपण नर्मदा परिक्रमेच्या या अद्भुत, प्रेरणादायी प्रवासाची एक सखोल ओळख करून घेतली. निसर्ग, साहस, अध्यात्म यांचा संगम, हर कंकर शंकर सारखी अनोखी श्रद्धा, ते कठोर नियम आणि त्यातून मिळणारं आत्मिक समाधान, सगळंच खरंच विलक्षण आहे.
हो ना. आणि जसं लेखात म्हटलंय आणि आपणही बोललो की ही परिक्रमा कमी गरजांमध्ये समाधान मानायला शिकवते. यावर आधारित एक विचार करण्यासारखा मुद्दा असा की जरी आपण सगळ्यांनी पूर्ण परिक्रमा करणं शक्य नसलं तरी या परिक्रमेतल्या मूल्यांचा, म्हणजे ती अकिंचन वृत्ती, गरजा कमी करणं किंवा तो साधेपणा, ती शिस्त, यातला एखादा छोटासा अंश जरी आपण आपल्या रोजच्या जीवनात आणला तर आपल्या जगण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन किती सकारात्मक बदलू शकेल, नाही का?
बरोबर. हम्म नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. या विचारासोबतच आज इथे थांबूया. नर्मदे हाय.